सत्यशील शेरकर विघ्नहर कारखाना कसा चालवतात?
चांगला झालं होतं.
काय त्यांना भविष्य काळ
भविष्य काळ राजकारणात जर ते आले म्हणजे तर आहेत, म्हणजे आले तर आमदार होऊ शकतात.
तर राजकारणामध्ये आहेतच. अच्छा, आमदारकीचं आमदार होऊ शकतात?
हा, होऊ शकतात.
आमदारकी चालवणे सोपं आहे का?
चालवणं सोपं आहे ना, शेतकऱ्यांचे प्रश्न ते मांडणारच. जे शेतकऱ्यांची हे बाजू मांडणार ते कधी पण येणार. म्हणजे तेच काय अजून कोणी पण लोक समजूतदार आहेत आता.
श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड जुन्नर आंबेगाव आयोजित भव्य
जे
म्हणजे सत्यशील शेरकर आमदार झाले तर
शेतकरी मेळावा आणि मेळाव्याच्या निमित्तानं जुन्नर आंबेगाव मधून आलेले, त्याचप्रमाणे या विभागातून आलेले सर्व
झाले तर ते बाजू नक्कीच मांडतील आम्हाला याची खात्री.
तालुका पुढे नेतील,
संस्थांचे आजी माजी पदाधिकारी,
हा,
तुम्हाला खात्री?
खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे.
सर्व शेतकरी बांधव, सर्वच मान्यवरांचं या
कशामुळे खात्री?
कारण आम्ही एक शेतकरी आहे आणि शंभर म्हणजे शंभर टन एका एकरेमध्ये आम्ही उत्पादन घेतो आणि त्याच्यासाठी ते आम्हाला नेहमी चांगलं मार्गदर्शन करतात.
ठिकाणी मनपूर्वक स्वागत. सर्वांना विनंती असेल आपण सर्वांनी समोरून स्थानापन्न व्हायचं.
घरी सगळे साहेब वगैरे येतात आणि म्हणजे आम्हाला त्यांच्याकडून ऊसाचं जे जे मार्गदर्शन आहे जे चांगलं आमच्यासाठी ते करतात. तसं इतरही पण ते जर खास आमदार जर झाले तर इतरही जे माल आहे त्याला हमी भाव नाही, हमी भाव द्या म्हणजे मालाला तुम्ही आम्हाला तुमची भीक नको काही, पण मालाला चांगला बाजार भाव देतील ते जर आमदार झाले तर, अशी मला
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदर्श शिक्षक सन्माननीय सोनवणे सर आपण उपस्थित, आपलं सुद्धा मनपूर्वक स्वागत. आपल्याला विनंती असेल आपण समोरून स्थानापन्न व्हायचे.
त्या स्पर्धेमध्ये शरद सोनवणे, अतुल बेनके, आशाताई बुचके हे तीन तुल्यबळ माणसं आहेत. हे तिघांसमोर शेरकरांचा निभाव लागेल?
लागेल ना. कारण का जे आता इथून पाठीमागचे जे आमदार झाले सगळे लोक समजूतदार आहेत की शेतकरी आमची बाजू कुणीच मांडणार मांडत नाही.
गेली अनेक वर्ष शेतकरी बांधवांसाठी काम करत असलेला आपला श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड जुन्नर आंबेगाव आयोजित भव्य शेतकरी मेळावा.
कारण आताही तुम्हाला सांगते कांद्याला बाजार नाही, सोयाबीनला बाजार नाही,
या मेळाव्याच्या निमित्तानं आलेल्या सर्वच मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत.
बाजार पाहिजे ना.
सर्वांना विनंती असेल आपण
लोकसभेला कोण पाहिजे?
हा,
सर्वांनी समोरून स्थानापन्न
लोकसभेला कोण पाहिजे?
आता सत्यशील शेरकरच पाहिजेत.
व्हायचे.
ते झालं विधानसभेला, लोकसभेला कोण?
लोकसभेला अमोल कोल्हे.
का बरं अमोल कोल्हे, आढळराव का नको?
अमोल कोल्हे हे संसद रत्न त्यांनी तीन वेळा त्यांना मिळालेलं आहे आणि ते शेतकऱ्यांची बाजू मांडतात, त्याच्यासाठी त्यांना विधानसभेतून हे सुद्धा केलं होतं. म्हणजे त्यांनी शेतकऱ्यांची बाजू मांडली म्हणून
नाही, आता लोकसभेला कोणाची हवा?
त्यांचीच सत्यशील दादा शेरकर आणि अमोल कोल्हे.
कोणाची लोकसभेला हवा कोणाची? तर लोकसभेची निवडणूक आहे का नाही?
हा,
आता आढळराव आणि कोल्हे सामना होऊ शकतो.
अमोल कोल्हेच ना सांगितलं मी तुम्हाला.
अच्छा, अमोल कोल्हे विजय होतील?
हा, होतील, शंभर टक्के होतील.
ते मतदारसंघात कधी फिरकले पण नाही अशी टीका व्हायची.
मतदारसंघामध्ये नाही फिरू द्या, पण त्यांनी तिथं ह्याच्यामध्ये विधानसभेमध्ये जे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेत किंवा अनेक त्यांनी कामं मार्गी लावलीत त्याला महत्व आहे ना. तुम्ही दशकिरण माहितीला जाऊन काय उपयोग आहे? त्यांना वेळ भेटेल तेव्हा ते जातातच नंतर भेटायला. असं काय तिथं माणसातच दिसलं पाहिजे असं काही नाही, पण काम चांगलं आहे ना त्यांचं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.